वजा गुरुचरित्र परायण कथा 1. श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र परायण कथा 1. लेखक व्हायरल स्वामी शॉर्ट्स दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अक्कलकोट नगरी हे एक असे ठिकाण होते जिथे साक्षात देवाचा अंश म्हणून श्री स्वामी समर्थांचे वास्तव्य होते. त्यांचे बोलणे म्हणजे साधे पण अर्थपूर्ण ज्ञान. त्यांची उपस्थिती म्हणजे लाखो भक्तांसाठी एक आधारस्तंभ. त्याच नगरीच्या एका दूरच्या खेड्यात दत्ताराम नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याचे मन नेहमी दुःखाने भरलेले असायचे. जमिनीला पाणी नाही, बीजाला अंकुर नाही, माझे नशीबच खराब आहे असे तो नेहमी स्वतःशी बोलत असे. एके दिवशी दत्तारामने ठरवले, आता फक्त स्वामीच मला या दुःखातून बाहेर काढू शकतात. मी त्यांच्याकडे जाईन आणि त्यांच्या पायांवर आपले दुःख सांगेन. ही इच्छा मनात धरून तो लगेच स्वामींच्या दर्शनासाठी निघाला. चालत चालत दत्ताराम स्वामींच्या मठाजवळ पोहोचला. तिथे भक्तांची मोठी गर्दी जमली होती. तरीही दत्तारामला गर्दीतून स्वामींचे तेजस्वी रूप स्पष्ट दिसले. त्यांचे ते तेज पाहताच त्याच्या मनाला एक वेगळीच शांती मिळाली. दत्ताराम धावतच गेला आणि त्याने स्वामींच्या चरणांवर आपले मस्तक ठेवले. महाराज, माझी शेती सुकली आहे, माझे मन थकले आहे, मला आधार द्या, असे म्हणून तो रडू लागला. स्वामींनी हळूवारपणे हात वर केला. स्वामींनी दत्तारामकडे पाहिलं आणि मोठ्या आवाजात म्हणाले, अरे बाळा, तुला पाण्याची नाही तर तुझ्या मनातील विश्वासाच्या दुष्काळाची चिंता आहे. तू जमिनीला पाणी दे, पण त्याआधी तुझ्या कर्माला आणि श्रद्धेला पाणी दे. पाऊस हा निसर्गाचा नियम आहे, तो येईलच. पण तोपर्यंत तू हात जोडून बसलास तर तुझे काम कसे होणार? निश्चय हाच गुरुचा आशीर्वाद असतो. कर्म कर आणि फळ मिळेल याची खात्री ठेव. हीच खरी निष्ठा आहे. मग स्वामींनी दत्तारामला जवळ बोलावले आणि प्रेमाने म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असे म्हणून त्यांनी आपल्या झोळीतील थोडीशी विभूती भस्म त्याला दिली. जा, ही भूमीला लाव आणि कामाला लाग. स्वामींचे शब्द आणि विभूती घेऊन दत्ताराम नव्या उत्साहाने आपल्या खेड्याकडे परतला. त्याने शेतात ती विभूती लावली आणि लगेच कामाला सुरुवात केली. त्याच्या मनात आता भीती नव्हती, फक्त स्वामींवरचा दृढ विश्वास होता. काही दिवसांतच दत्तारामच्या खेड्यात जोरदार पाऊस झाला. शेत हिरवेगार झाले. पण दत्तारामला समजले की पाऊस तर येणारच होता, पण खरा चमत्कार झाला तो त्याच्या मनात. त्याच्या मनात आलेली निश्चय आणि निष्ठा हीच स्वामींची खरी कृपा होती. स्वामींनी मला शिकवले की जेव्हा आपण आपल्या कामावर आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवतो, तेव्हा आपली सर्वात मोठी शक्ती आपल्या आतच जागृत होते. आपली श्रद्धाच आपले नशीब बदलते. सदैव भिवू नकोस.